एकता गणेश तरुण मंडळ केगाव यांच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष मकरंद शिवशेट्टी यांनी मकर संक्रांतीच्या तिळगुळ व हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
ही वायरिंगची पिशवी माझी, मी ही पिशवी कसं देऊ?
बरं, आणून देतो तुला पर्यंत.
वायरिंग करून सगळं मला लागतं.
लावलं की.
यावेळी प्रमुख पाहुणे गोपाळ दळवे, बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, सुरेश तोडकरी, शरद गुळवे, संजू नागेशी, संतोष पाटील यांची उपस्थिती होती. दीडशे महिलांना फेटे बांधून आणि प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन संक्रांतीचा सण साजरा करण्यात आला. यावेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. प्रथमेश गवळी, गुंडूराज पाटील, शुभम पाटील, रवी जाधव आदी मंडळाच्या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.